आता वरण करायचं आहे आता. लसूण, जिरी, मोहरी, कढीपत्ता, टोमॅटो टाकला आता ह्याच्यात. आज काय सिम्पलच जेवण बनवायचं. छान आपल्याला मस्त कांदा भजी बनवायच्यात, कांदा बटाटा कांदा भजी. इकडे वरण करायचं चाललंय. टाकली छान मस्त परतून घ्यायची फोडणी. मस्त थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता वरण टाकून घेऊ. थोडंसं मीठ टाकून घेऊ चवीप्रमाणे. मस्त आता उकळी फुटून द्यायची एक. कढई तापाय ठेवली आता. मस्त वरण झाले, भात झालाय. तेल टाकून घेऊ त्याच्यात थोडंसं. मस्त अशी कांदा भजी लय दिवस झाले खाल्लेली, म्हणलं आता मस्त कांदा भजी बनवावं. उन्हाळ्याचं पण काय सारखं खाऊ वाटत नाही, पाणी पिऊनच जाम होतं. आज काय एवढी भूक नाही म्हणून नुसतं आपलं भात वरण मस्त म्हणलं कांदा भजी बनवावं. तेल तापतोय तोपर्यंत आपलं मस्त काही मिक्स करून घ्या आपण. छान मुरले आता. ह्यात एक बटाटा टाकून घेतला आहे, बटाटा, मस्त कांदा, मिरची, कोथिंबीर, थोडासा ओवा आणि थोडंसं लाल तिखट. छान लागतात भजी. थोडासा कढीपत्ता, दोन तीन पान. छान आपण हे पीठ आपलं मुरलं आता मस्त भजी सोडून घेऊ आपण. तेल तापलं का नाही बघा, थोडंसं थोडंसं सोडून बघायचं. तेल तापलं नाही अजून, थोडासा गरम होऊ दे. मस्त तेल तापलं, आता मस्त भजी सोडून घेऊ आपण. छान अशी कांदा बटाटा भजी. या मस्त असे गरम गरम भजी खायला. आज कंटाळा खूप आला, त्याच्यामुळं म्हणलं सिम्पलच बनवायचे. काही भूक पण नव्हती म्हणून म्हणलं आपलं मस्त असे भात वरण मस्त असे कांदा भजी बनवू. बघू शकता भजी.
बारीक गॅसवर भाजायची तळायची भजी, म्हणजे आतनं एकदम असे कुर आतमध्ये पण चांगले शिजतात आणि बाहेरनं असे कडक होतात. ह्यात थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं तरी छान लागतात भजी, पण आता माझ्याकडं नव्हतं मग नाही टाकलं. थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं एकदम कुरकुरीत होतात. छान वास येतोय भज्याचा. मस्त आपले भजी आता काढून घेऊ आपण ताटात. बघू शकता कलर तर किती सुरेख आला. आवाज येतोय का? कुरकुरीत अशी कांदा भजी दिसतात का तुम्हाला? खूप छान झाले. दुसरे घाणं सोडून घेऊ. मस्त गरम गरम वरण भात आणि मस्त अशी कांदा भजी खूप छान लागते. तुमचं झालं का जेवण? आता आम्हाला पण जेवण करायचं आहे. आता झालं, आता एवढं तळलं भजी की जेवाय बसायचं आहे आम्हाला पण. मस्त अशी खेकडा भजी पण म्हणू शकता ह्याला. खेकड्यासारखी झाल्या तर गोल म्हणल्यावर कांदा भजी खेकडा भजी झाल्या छान. नक्की ट्राय करा असं. मस्त काढून घेते. मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी या खायला खूप छान झालेत भजी. वगैरे संध्याकाळचं झालं. आता बघितलं तर बारा वाजत घड्याळात. सगळं जेवण करून सगळं मी भांडी किचन सगळं क्लीन करत असते आणि मग झोपत असते. बघू शकतात आपलं किचन. आता खिडकी लावून घेते. चला शुभरात्री, गुड नाईट सगळ्यांना. भेटू पुन्हा सकाळ. हाय सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहेत का? झालं का चहा पाणी? सकाळ सकाळ सगळ्यांची धावपळ गडबड असती. सगळ्या आयांना डबे करून द्यायचे, मुलांचे शाळेत पाठवायचं, मग मागचं दिवसभराचं काम, ह्यातनं काय कुणाला सुट्टी नाही. चालतंय मग आता मस्त व्हिडिओ स्टार्ट केला. पोरं गेली शाळेत, त्यांचा डबा दिला आवरून. अजून आता चहा प्यायचा आहे. कालच्या साबुदाण्याच्या पापड्यावर टेरेसवर वाळ्या घालून आले. मला लवकर ऊन पडतं ना मग चांगले वाळतात. आता वरती नेलं तर वा वाळ्या टाकून आले वरनं.
चला, तुमचं माझ्या Pramila Funde या चॅनलमध्ये सगळ्यांचं छान असं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्ध आणि भरभराट जावं ही स्वामीचरणी प्रार्थना. आज म्हणलं मस्त अशा साबुदाण्याचे पापड बनवायचे आपल्याला, तर मला तुम्हाला पण दाखवा, तुमच्या संग एक रेसिपी पण शेअर करावं. चला करू सकाळ सकाळ. तर मस्त नऊ वाजले तर तर नऊपासून चालू करायचं. करूस सवरूस कशा बी दोन वाजते तर तवर पोरांचा याचा टाईम होतो. दिवसभर काय सा काम संपत नाही. चालतंय मग चला, मस्त देवपूजा करायची. आज देवपूजा झाली नाही. तुळशीला छान असं पाणी घालायचं, बाहेर रांगोळी राहिली काढायची, ते आवरते, नंतर तुम्हाला भेटते मग. मी आता बटाट्याचा खीस करून घेतला, बघू शकतो. आपल्याला बटाट्याचा खीस पण करायचा आहे. इथं मी आता आदान ठेवले पाणी गरम करायला. इथं अर्धा किलो शाबू भिजायला घातलं आहे. आता आपल्याला थोड्याशा पापड्या ह्या बनवायच्या आहेत. अर्धा किलो आपण अर्धा किलोच खीस टाकणार आहे बटाट्याचा. ह्यातलं हे पाणी लय होईन, ह्यातलं थोडं पाणी कमी करू. मी आता एक एवढं पातेलं काढून घेते, लागलं तर पुन्हा वाचायला ठेवू. आता मस्त ह्यात खीस टाकून घेऊ. आता आपण आता खीस टाकून घेऊ. आता मी एवढा खीस टाकून घेतला. आता बघू शकता खीस टाकला इथं अर्धा किलोला अर्धा किलोच टाकून घ्यायचा. आता खीस टाकून घेतला आपण ह्याच्यात. अर्धा किलो शाबूला अर्धा किलोच टाकून घेतला खीस. आणि थोडा शिजून घ्यायचा खीस, नंतर मग ह्याच्यात साबुदाणा ॲड करायचा. आता हा शाबू आहे ना, आपण काय करायचं, मिक्सरच्या भांड्यात ना आता वाटून घ्यायचं ह्याला, म्हणजे पापडी पण अशी छान खुसखुशीत खमंग होती. थोडं थोडं शाबू असा घेऊन आता आपल्याला ह्याला बारीक करून घ्यायचं छानपैकी. आता आपला बटाटा छान उकळून शिजत आला आहे, बघू शकता. छान असा वाटून आपण साबुदाणा घेतला आहे असा. आता आपला छान उकळत आला आहे. आता आपण हा साबुदाणा आहे ना ह्यात टाकून घ्यायचा सगळं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आता हे. एक जीव करायचा आता ह्याला. छान शिजत आलाय, बघू शकता आपला मस्त चिक असा. थोडंसं मीठ टाकू आणि लाल तिखट. आता मीठ टाकू त्यात, चवीप्रमाणे मीठ टाकू शकता, कमी जास्त तुम्हाला कसं लागतं तसं. तुम्ही थोडं दीड चमचा टाकला. आणि मस्त इथं काश्मीरी लाल तिखट आहे, हे आपण एकच चमचा टाकायचा. मग थोडंसं हे मस्त एक जीव हलवून घेऊ आपण. पापडीला छान कलर येतो.
तुम्हाला हिरवी मिरची टाकू वाटलं तर तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता. पण लाल मिरचीने कलर पण छान दिसते पण छान पापडी आपली. आता शिजून देऊ आता थोडं ह्याला. बघू शकता त्याला कलर किती छान आला आपल्या पापडीला. मस्त आपला चिक शिजत आला आहे. आता आपण ह्याला वर नेऊ टेरेसला घालायला. छान शिजलं आता. बघू शकता आपले पापड. बघू शकता असं पापड मसाला मस्त घालून घेते मी छान.
छानशी आपली अशी सकाळ सकाळ मस्त अशी देवपूजा झाली, बघू शकता. खूप प्रसन्न वाटतं आधी. छान छान अशी स्वामींची पण पूजा झाली, बघू शकता. खूप प्रसन्न वाटतं स्वामींकडे बघितलं की एक नवीन ऊर्जा तयार होते आपल्या अंगात, की आपण असं काम करावं, उत्साह येऊ, कठाळा अजिबात येत नाही स्वामींची पूजा केल्या त्याशिवाय दिवसच जात नाही. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्धीचा आणि भरभराट जाऊ दे ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मग आता मस्त व्हिडिओला सुरुवात केली आपण. आता मस्त बटाट्याचा खीस करायचा आहे आपल्याला. आता पापड्या आपण पापड्या घालून घेतल्या आता मस्त साबुदाण्याच्या. आता खीस करायचा आपल्याला. आता पाणी उकळ मस्त पाणी उकळत ठेवलं, बघू शकता मस्त उकळले. आता खीस टाकून घेऊ. तर खीस टाकून घेऊ छान चांगलं निथळायचं, मग टाकून घ्यायचं. पांढरं शुभ्र दोन तीन पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं खीस. जोवर पांढरं पाणी निघत निघतंय तोपर्यंत धुवून घ्यायचं. आणि खिसला की पाण्यात ठेवून द्यायचा, लगेच बाहेर नाही ठेवायचा. आता हे थोडंसं शिजवून घेऊ आपण, लय पण नाही शिजवून घ्यायचं, थोडासा अर्धा कच्चा शिजवून घ्यायचा, नाही तर लय गाळ झाल्या मग हे होतं, तुकडं होतं. मीठ टाकून घेऊ आता, चवीप्रमाणे मीठ टाकू आपण. थोडंसं उचलून टाकायचं मीठ, म्हणजे कसं वाळल्या पण उडून जातं थोडंसं मीठ, म्हणून थोडंसं. एक किलो बटाट्याचा खिस आहे हा.
खूप छान होतो खीस पण, लगेच शिजत होतो पण शिजून पण लगेच जातो. मस्त आता कवळ लसले दोडक्याच्या दोडक्याची भाजी बनवायची तोपर्यंत इकडं आपलं तोपर्यंत खीस शिजतोय. मस्त आपलं आता ना हे शिजलंय. आता आपण ह्याला ना चाळणीत काढून घेऊ. आता मस्त आपलं नाही मी चाळणीत टाकून घेतले, सगळं पाणी नितळते आणि थंड होते तोपर्यंत आहे ना आपण इकडं भाजी बनवून घेऊ. मस्त मी हिरवागारचा कवळा लसले दोडक्याचा त्या दोडक्याची भाजी बनवायची आपल्याला छान. आता त्याचं वाटण काढून घेऊ. मस्त आता ते शेंगदाणे भाजून घेतले, शेंगदाणे, कोथिंबीर आणि लसूण आहे गावावर गावाकडला. आता हे छान वाटून घेऊ आपण. मस्त आता असं वाटून घेते लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. आता ह्याचा मसाला करायचा तयार. आता मसाला तयार करून घेऊ. ह्यात काळा लसूण, ते काळा मसाला टाकायचा आपला घरगुती पद्धतीचा. तुम्हाला तिखट आहे एवढं असं टाकायचं. थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि थोडासा धना पावडर आणि थोडीशी हे आपला गरम मसाला. आता हे मिक्स करून घेऊ. आणि मीठ राहिलं आता मीठ टाकून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. तर मिक्स करून घेऊ. हे मसाला सगळा आता मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचं भरण्यासाठी सारणात. साधी सिंपल भाजी पण खूप छान लागते. थोडंसं ओलसर करून घेऊ ह्याला, नाही ओलसर नाही केलं चालते, चांगलं चोळून घातलं होतं. बघू शकता मसाला किती छान झाला आहे ना. आता असं दोडका घ्यायचा, मस्त आहे असा भरायचा. सरबरीत भाजी करा दोडक्याची, खूप छान होती. लय पण पातळ नाही करायची, चपातीबरोबर छान लागते. चपातीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर. मस्त आता भरून घेऊ असे सगळे छान. आता आपण असं दोडका भरून घेतला, बघू शकता मस्त असा खूप छान लागतो दोडक्याची भाजी. आता मस्त शिजायला टाकू. छानशी कढई ठेवली आता तापायला. मस्त तेल टाकू आता ह्याच्यात, थोडंसं तेल टाकलं आता. कढीपत्ता, थोडीशी जिरा मोहरी, मला आवडते जिरा मोहरीचा तडका, कोणाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालतं. आता मस्त फोडणी झाली. आता मस्त दोडका सोडून घ्यायचा त्याच्यात. खूप छान होती दोडक्याची भाजी.
तर मस्त हलवून घ्यायचं. सरबरीतच बनवायचा, लय पण असं पातळ नाही बनवायचं. अंगापुरता रस्सा, सरबरीत रस्सा. उरलेला मसाला आहे ना हा हा पण टाकून घ्यायचा. चांगला परतून घ्यायचा आता. ताईंचा झाला का स्वयंपाक? सकाळ सकाळ सगळ्यांनाच घाई असते, स्वयंपाकाचा वाडा सगळ्यांच्याच घरी असतो. तर छान पाणी टाकून घेऊ, थोडंसं मसाल्यातच पाणी टाकून घ्यायचं, थोडंसं टाकून घेते. शिजू दे तितकंच पाणी टाकून म्हणजे पण नाही टाकून घ्यायचं. मस्त शिजू द्या आता दोडका छान. तोपर्यंत आपण खिस टाकून घरला वाळा वर घालून येऊ टेरेसवर. तर मस्त आहे ना, तर सुती ओढणी हातरली, असं पांघरून टाकायचं. छान आता आपण खिस वाळा टाकलाय, बघू शकता इथं सगळ्याच्या आपल्या मस्त पापड्या बघू शकता, छान झालं. चला खाली आता. ही आमची चीनू लय हुशार आहे ग, आणि ती माझ्या महाग वर खाली करते. मी वर गेले टेरेसला की वर आली, झोपत बी नाही आघाव. चिनू चला. बघू शकता आपली दोडक्याची भाजी खूप छान झाली आहे. आता मस्त चपात्या बनवते. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर मोबाईलची बॅटरी माझी पार उतरली आहे. छान अशा चपात्या पण झाल्या आहेत आपल्या, बघू शकता आता मस्त असं मस्त भाजी झाली. या मस्त जेवण करायला आता. आता मी जेवण करणार आहे. भेटू पुढल्या व्हिडिओत. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. छानशा आपल्या अशा छान चपात्या झाल्या, मस्त अशी दोडक्याची भाजी झाली. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. बाय सगळ्यांना.